ताई, मी सकाळी तुम्हाला कमेंट केली यूट्यूब चॅनलवर. ताई, आपल्या बजरंग बली हनुमानाचा व्हिडिओ टाकला, खूप वाढले. हो, छान आहे ना मग, तसेच व्हिडिओ टाकत चला. हाय ताई, नमस्कार. मैत्रीण का माझ्या जवळ बसून राहणार आहे? प्रत्येकाच्या मागं काम असतात. Like done, like done Shubham दा. जेवण झालं का? वेड लाविले. करा, कमेंट करा, सपोर्ट करा असं म्हणताय दादा. तर सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक करा. व त्या ताई कुठे गेल्या आहेत? त्या ताईची खूप आठवण येते. कुठे गेले आहेत? कुठे गेले? किशोर दादा खूप आठवण काढत होते म्हणून त्यांना सांगा. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण. हॅलो, नमस्कार.
योगेश दादा हाय. तिथे बाजावर आहे ना? हा. कुठून आहेत? आम्ही बुलढाण्यावरून. सांगा ना तुम्ही. हरिपाठ येतो का नाही तुम्हाला? हो, येतो.
करत नाही काय? मग आली बसेल का?
नाही बाई, मी आता वाळू दिली. 2-3 दिवस वाळला की जास्त मोकळा जाईल ना.
तुमचा कमी ना, आमचे पाच सहा पुढे आहे ना.
हा, नाही मग.
वजे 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 आणि डायरेक्ट 12 रुपये किलो म्हणून राहिले बाई बाया.
पहिलाच कापूस.
मग मग यांना द्याला आणि त्यांना द्याला आणि त्यांना द्याला.
बापरे. 12 रुपये किलो म्हणल्यावर अवघड आहे.
मी ती साडी आज नेसली नाही, मग मी म्हणलं जुनी होऊन जाते, मग जम्पर राहते नवस.
हा, मग काय लगे लगेच काढायचं मान आहे ना.
पण मग वापरा साड्या बी चांगल्या ना मग देवी बॅका बी हा वाटत नाही त्या.
आता भक्कमच साड्या आहे ना.
तिने केल्या ना यंदा अर्जुने जास्त ते नेसता नाही वाटत मला. तिने नेशेल लेशी फाड्या आणि ती लेशीच फाडून टाकल्या ना डायरेक्टच खालच्या.
त्यासाठी दिवाळी साडीचं आणलं नाही म्या. मिळालं हेच मी शिवलं आणि ते कुठं आणून टाका इथं. अशी साडी ती दिवाळीची अशा स्वतःची.
ह्या अशाच निघल्या दादा.
म्हणजे अशी फक्त कलर आहे ना मोरपंखी. दुपारी शिवसाल का?
खाडी ना आज.
गळा चांगला शिवा माहिती, इथला मोठा नका शिवू, खाली लंबा शिवा पण आखूड.
माझ्या घरची ते संडासमध्ये घासायली, संडास घासायला गेली.
लक्ष पाहिजे ते.
मग तुला
100 रुपये तीन द्यायला असेल ना ते.
हा. आम्हाला तर दुकानात वाघ गेली, एक कुठून गेले.
भांडे निघत त्यांना, भांडे निघत चांगले.
संडासचं चांगलं आहे ते फक्त त्यातलं.
हा, संडासचं चांगले.
मी त्यासाठी घेतली ती साधूचीच पाहिलंच नव्हतं म्हणून आणलं नाही.
भांड्याचं नाही निघत त्यांना, भांड्याचं
मी वाशिम. हो का दादा, नमस्कार. आणि सुनीताबाई, जय शिवराय, जय शिवराय दादा, जय शंभूराजे. जेवण हो, जेवण झालंय. तुमचं झालं का जेवण? श्री गुरुदेव दत्त दत्त अवधूत चिंतन. ओम श्री स्वामी समर्थ. कशाची? ते चार्जर खोचतंय कुठे बिन त्याला विचारा. मग पंख्याची कोणा काढली? शेतातील कामे आवरली का? नाही नाही, शेतातले काम तर पाऊसच सुरू आहे, काय शेतातले काम आवर. हा, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. हो हो, ओळखलं ओळखलं. हो का ताई, आमच्याकडे पण पाऊस आहे. ही लाईट कोण इजावला तुम्ही? मग कोणा इजावला? याच्यावर दिसत नाही बरोबर. पाऊस आला का तिकडे? हो, पाऊस चालू आहे इकडं पण. कुठून आम्ही बुलढाण्यावरून.
मावशी कुठून बोलते? मावशी बुलढाण्यावरून बोलते. योगेश दादा, शुभम दादा, जय शिवराय, जय महाराष्ट्र. हाय, नमस्कार, रामकृष्ण हरी. हो, केलं. नाही. काय म्हणते? आणायला भक्तीला ते येऊ राहिले तिकडून. फुलेंदे चकुली ती म्हणे आ? ती कपी भरती होती, ते पाहुणा खाल दवाखान्यात नेली डबल म्हणून म्हणे घरी आले नाही, दिसलं की रिकाम पंचायती तिथं धार. हा, अहो अजून निघले नाही तिथून, मग इसरूळला जाता का? हा, हॅलो, बोला ना. कोणाला भांडणं चाललंय? काय नाही, कोणाला नाही, दाजी सोबत बोलते. खूप सपोर्टर आहे ताई तुमचे, धन्यवाद.
वावरातून आलो नेमकाच.
ताई, तुम्हाला दिवाळीच्या भाऊबीजच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण.
नाही, नेमकं आलो म्हणलं वावरातून. हा. जेवण व्हायला केव्हाच. काय नाही बा, मजा आहे. असं पाणी आहे सध्या. नाही, पाणी नाही तर
काय म्हणाली दाजीला, काम कमी लावू नको, जास्त लाव मग.
हो, जेवढं तरी काम चालू होतं दिवसभर.
बर. हॅलो.
आज ऊन पडेल मस्त जरा.
कमेंट व्यवस्थित करा भावांनो.
हम्म. असं का? हा, सगळे चांगले. वावरात आहे आता, बरं आहे कापूस. हा. काय येत नाही, पॅक करून टाकू.
ते गाणे लय भारी, छान छान गाणे पाठवा.
कधी आली वा घरी?
मी का काल मग आई परवा दिवशी गेले, काल आले. ताई साहेब, जेवण झालं का?
म्हणजे
हो, जेवण झालंय.
काल काल भेटली ती अशी जाफराबादात.
ते गाणे लय भारी, छान गाणे पाठवा. दिसतंय गाणे छान.
हा, त्यांनी भेटली म्हणलं जाफराबादात काल. काल आली ना काय? भेटली तिथं जाफराबादात, भेटली जास्त.
बैंगनची भाजी आणि चपाती.
काही तरी तुझ्यासाठी आले.
तुमचं झालं का जेवण?
घरी ती कोण आलती, ती नेमकी चालली होती घरी. हा. हा.
हो का?
लक्ष आहे का मग? लक्ष काय करते ते? काय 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 करते ते?
मेखरला आलोय.
मग करते काय काय मग सांगायचं होतं ना तिने. हम्म. सांगितलं. काय मग? आता जागा यायला काय आहे? कधी आत्ता आलो मग 6 महिने.
ताई साहेब, माळकरी पाहुणे असले की आमची फजिती खूप होती जेवायची.
मग तिला अडचण आहे काय काही? हा. मग अडचण असेल तर सांगा ना काही.
मग आता काय अडचण यायची? पण अडचण यायचा जमाना नाही राहिला आता.
हे पण माळकरी, दाजी पण माळकरी, भाचे पण माळकरी.
घरी. हा. हा. जेवण 11 वाजता. 12 वाजून गेले ना आता.
डाळ, वरण, पुरणपोळी सर्व.
हो. अरे काय आता मी फोन लावायला मी ध्यानात राहत नाही. लावा लागून. नाही नाही हो.
रामकृष्ण हरी.
ते मग ध्यानात नाही राहत माझं जरा. हा, तुम्ही लावा का ध्यानात तुम्ही लावा जाईल. हा. मी गंग आता 6, 6, 7 वाजता मला उठायला.
माळकरी पाहुणे नसले की शॉर्टकट भाजी असते.
लावा जा मग. हा, लावा जा, लावा जा. हा.
आज 26 जण आहे, झालो आहे लाईव्ह.
परत लग्न झालं म्हणजे?
ताई साहेब, तुमच्याकडे गाई म्हशी आहेत का?
हो.
आता नाही येत, होत्या, भरपूर होत्या.
म्हणजे? म्हणजे म्हणजे घरी आणली होती गड्या? म्हणजे त्याला माहिती आहे की सगळे. म्हणजे काय कोण पाहिलं? हा, तर मग नेमकं काय बोला का मग घ्यायचं का नाही?
हम्म.
आमच्याकडं पण होत्या, 10-12 होत्या.
त्यानंच पाहिली होती का? त्यानंच पाहिली होती का?
नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार.
असं. हा, ते आहे ना.
राम राम मंडळी. पण आता लोडिंग गाडी घेतली, एकच म्हैस आणि गाय आहे.
हा. हा.
नाही नाही, कापूस वेचायला सुरूच नाही केला अजून पावसामुळे.
हा. बर बर. हा.